एक नंबर.
तर मंडळी हा बघा इथे मासा भेटला, खवल्या ना. नमस्कार मंडळी, मी अवधूत माटल आणि उन्हाळा प्रवासीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी काल आम्ही खाजणात गेलो होतो खेकडे पकडायला आणि खूप सुंदर अशी व्हिडिओ बनले, खूप भन्नाट असा अनुभव होता. तर मग आपण सुरू करूया आजच्या व्हिडिओला कोणता विलंब न करता. तर मग चला चालू करूया आजच्या व्हिडिओला.
दिसतंय.
बोल.
अवधूत
कॅमेरा कॅमेरा हा कॅमेरा तू पकड बाबा,
दीपक चालू नको. तर फोडेल काय?
तू कर काय म्हणा नाही म्हणून बोलवतो तू तुझ्या पाठीमागे आवाज नको.
तर मंडळी पहिलीच खेकडा भेटलाय, दाखव.
एक नंबर सुरुवात ना.
एक नंबर
सुरुवात भारी झाली मंडळी, पहिलाच खेकडा मस्त भेटलाय.
लागलं तर कमी त्या लगेच पाय हे कर, दाबून टाकू नकोस बाबा.
पाय सरतो या दगडांवरनं. म्हणजे पाय
बेकार आहे, फाडशी धुवशील थोड्यासाठी पण ते बेकार आहे.
आमचे पाय सॉफ्ट आहे म्हणून सरत नाहीत, पाय सरतात लगेच.
तू एकदम प्रेमाने पाय टाक.
हा
होते आपण आधी जाऊ.
हवेला गेली.
बारावी लागेल ना.
हा पकड, माझ्या हातात मोजे नाही, काय सोडू नकोस तू. घेतोय का? याला भारी बनतोस ना,
मला मोठा म्हटलं ते कसं आहे,
भारी भेटतात काय पण बोल.
अर्धा समुद्र आणि हे कालवा आहेत ना आता तिकडे.
हो जाम कुठलं भेटतात.
कालवा खायला कालवा खायला पूर्ण जास्त
म्हणजे तुम्ही अनुभवी माणसं असून सुद्धा आम्ही अनुभवी न असताना माणसं कुठल्या नेलेल्या दोन बाटल्या म्हणजे विचार करा.
आहे ना.
टुबुक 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 नुसतं टाकीतच नाही. मोठ दिनेशला फोन करायला सांगत असते. अच्छा आता फोन करतो.
बऱ्याच टायमानंतर भेटले.
आणि ती बघा कशी आहे ती,
कसबी माणसं बघा इकडे.
एक नंबर.
कुर्ल्या हाडच भेटत आहे रे, कुर्ल्या मजबूत भेटत आहे,
हा आपण त्या ह्याला लेट का?
होय, कुर्ल्या आडच आहे.
पण ते लेट का चालू आहे.
होय.
पण तिन्हीच्या तिन्ही कुर्ल्या मजबूत भेटल्या.
हो
आता बघत होते रे.
तर आता आम्ही खूप फिरलोय, दमलोय, पण खूप टायमानंतर खेकडी भरपूर भेटतात आहे. आहे का रे मंडळी? बघा किती मेहनत करतायत. मासा पकडलास का? भेटला का? नाही भेटत तो मासा.
भेटला असेल मला पक
तर मंडळी हा बघा इथे मासा भेटला. खवल्या येणार हा कुठला आहे? खवल्याच आहे.
बोयार
बॉयार बॉयार.
बॉयर बॉयर, पण ह्याच्यात बॉयर टाकलं ना
ह्याच्यात बॉयार टाकला तर
ते खाऊ दे त्यांना, त्यांना खाणं होईल काहीतरी.
तर बॉयर काय ठेवणार नाही.
खिमाट होईल त्यांचा, त्याचा खिमाट होणार आहे. टाक केली ना त्याचा शाप उडवली, फडशा पाडली, वाटून पण घेतली.
काय ते दोघांना दोन डेंगात पकडली का संपला विषय ते.
संपला विषय त्याचा.
तिघं जण आहे,
मग
आता पण तसं असं सर्व हे आहे ना रे, मजबूत आहे.
तिघं तगडं आहे, एखादा पण आंगडा नाही तुटलेला आहे.
चला आलं केले आणायला पाहिजे होतं रे. बॉरिंगच्या नंतर वाट लागते रे सगळ्या बारका.
पण त्याला पहिलाच मस्त बसला हा गप्प, नाही तर साला ना हे उघडलं नसतं ना, बाहेर मोठा तरी
होय होय.
बघ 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 बघ, काय सोडू नको ते, नाही तर ते सोडू नकोस काय तू.
थांबलं पाहिजे. हो पण ते जागेवर थांबलं पाहिजे. दिसते की रे तिकडे
चौका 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 चौका.
नाही कुठे गेला?
गायब झालं कुठेतरी.
आतमध्ये गेला.
भेटला हो, केली त्याचा गेम. दुसरा मासा भेटलाय मंडळी. हा बघा, हा पण मोठाच आहे, बॉयरच आहे.
बॉयरच जातं त्याला.
परत एक बॉयर मासा भेटलाय मंडळी. हा जरा जाडा आहे ना, हा मस्त आहे.
होय, काय पण ठेवणार आहे का ते? ठेवतील राहतील.
तुम्हाला पाहिजे तेवढं खातील
खातील, पोट भरला की ठेवतील.
ठेवतील.
हा मंडळी बघा, खेकडा पकडलाय पकडलाय. हा बघा,
अशी वरती कालवड असते तर काय दिसणार आहे?
उघड पिशवी उघड तू.
हा
नजर ह्याला तीक्ष्ण पाहिजे.
हो, नजर
फक्त डोळे तेवढेच वरती असतात, चिखलात असली ना.
हम्म
बॅटरी मारलीस ना तर दीप खाली दिपवतात ते. चांदणी कसे दिसतात माहिती आहे ना ते काजवं तसे.
हा हा हा
अरे कुर्ल्या आरामात का भेटत माहिती आहे का?
हम्म.
पद्धतशीर व्हिडिओ आली पाहिजे.
तर मंडळी ही बघा. हम्म. हम्म.
पकडा.
दिसतंय का तुला? खाते काय ते?
हा
तलवार काढ.
हो हो, मस्त उतार आहे.
चालतंय.
हे बघा, हे बघा,
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
एकदम भारी काम. तर मंडळी आता मी पाच सहा कुर्ल्या तरी पकडल्या. मंडळी ही बघा, ही बघा,
गेली गेली गेली.
जीवदान
थांब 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 थांब. घे बरं घे. हो, कदरू पाण्यात गेली. थांब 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 थांब.
हे बघा, हे बघा, हा होता आईचा गो. पाणी पण गडूळ झालेले भेटले. भरते रे. ओटी कुठं आहे? पाणी उलटं चाललंय ना, पाणी उलटं झालं.
ओठे ओठे खाली जाते.
हो द्या.
हा
बघा, बघा, मोठे मोठे मोठे.
अजून तिकडं मग पोहोचलो का बघा रे. गेले आंगडं मस्त पसरलं नव्हतं रे.
गेली गेली काय जाऊ दे.
हे बघ हे बघ बारके हे तर घे.
हे बघ हे बघा हे बघा मंडळी, हे बघा हे बघा हे बघा हे बघा पकडली आहे पकडली आहे.
अरे हे तर घे. नाही कशा घालतात ते बाबा
नाही आहे
इले इले
टेक्निकल घ्यायला का माझे
कुठून आलं पाणी?
नाही दिसणार. काय
तसंच धावतात ना त्या.
गेली ना.
मासा मासा
आणि व्हिडिओच्या चान्समध्ये कुठल्या मिळतील का तुला?
कुर्ल्या बघतच व्हिडिओ कुर्ल्यांसाठीच काढायचं.
तर मंडळी आता आम्ही पूर्ण खाजणात आलो आहे आणि काळोख झाल्या पूर्ण, रात्रीची वेळ आहे. ढोपराभर चिखलातून आम्ही चालतोय. आलीस ना? हे बघा अजून एक मोठी भेटली आम्हाला.
जलफिशच खातात साली, कालवा नाही तर जलफिश. मोकत जागा करते.
रांड जरा इकडे कुठे आहे जलफिश रांड आत गेली का? एवढ्या आतमध्ये जाते ना. हो रा
तो व्हिडिओ मध्ये असं घालवशील ना सगळा.
भाई असताना टेन्शन नाही.
मग त्याला तिकडेच मी खाली ढकलेन.
आहे एक आंगड म्हणजे सुटून गेलेलं काय रे हे?
हम्म.
ते गळलेलं अंगत आंगड
हातातून सुटतात किंवा कोण ना कोणतरी त्यांना पण असतं ना रे बाबा.
इथं पळाले जोरात
लय लांब गेले.
जोरात गेलं.
खदललं कसं पाणी रे?
आहे का? बारीक आहे ना
दीपक झालं दीपक
मंडळी. तुम्ही पाय बघा किती खाली जातोय. हा बघा, अच्छा त्याला हे आहे.
जास्त तरी वरच्या बाजूला.
वर ये वरून मी आलो त्यासाठी.
वरतून चाललो. कमरा एवढा चिखल आहे मित्रांनो. आणि इथं हे आहे करपाय.
हा बघ बाण मासा आता ह्याचा काटा लागला ना लय खतरनाक.
काय बोलतो, कुठला काटा असं, कुठं काटा असं?
हे बघ हे बघ
आईच्या गावात डेंजर रे.
मुतवतो
हा थांब थांब थांब,
कुठे गेला?
हा सोडील ना, खालचा पण सोडील का? काय बोलतो त्याला?
बाण बाण.
बाण मासा का?
हम्म विंचू कसा हे होतो ना तसा याचा काटा लागतो, खतरनाक.
भारी रे. हम्म बेकार असतो ना पण.
हम्म खायला लय टेस्टी.
तर मंडळी आता तुम्ही इथे बघाल, हे पाठीमागे तुम्हाला दिसत नसेल, हे पूर्ण हे पूर्ण खाडे खाजण बोलतात. खाजण म्हणजे खाडीच्या पूर्ण. आम्ही खा खाडीच्या वरच्या साईडला आहे, बाजूला इकडे कडेकडेने शोधतोय खेकडी. ओके, खरबी मासा ना.
तसं एकदा अवधूत एवढी मस्त कुर्ली पकडली होती ना, काय जरा तशी चिखलात आहे ना बसलेली, फक्त डोळेवरती.
हां
आपण पहिलीच पकडली ना त्याच्यापेक्षा पण जरा मोठी होती.
हां
मला अंदाजच नाही, फक्त डोळे दिसले ना त्याच्यावरती मी एक हात मारला नुसता.
हां
आला नंतर आंगडे पसरलं ना दोन्ही साईडून, माझ्या एका हातात बसनच नाही कुर्ली ती.
भेटले भेटले, मोठी भेटले, एकदम कडक रावस माल. ही मोठी आहे.
<laughs> माझा मान ठेवतोस का? हे घेते का? दोन होते बघ. जाऊ दे दे तू मला दे.
तुला दोन नंतर हलवलो सावकाश सावकाश.
तू सोडत जाऊ नकोस आता बाबा, आता संपत आलंय सर्व विषय. असू दे ना, काय वांधा नाही, पण ते लागतं ना, ते सोडू नको असं म्हणतात. एकदम चिल्लर नको.
तर मंडळी आता आम्ही खेकडे वगैरे पकडून वर आलो आहे आणि तुम्ही हालत बघाल ना, हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे बघा हालत, म्हणजे एवढे एवढे पाय चिखलात जातात. इथं कमीच गेले, म्हणजे वरती आम्ही धुवले. म्हणजे हे बघा पायाची हालत झाली असेल ती वेगळी, म्हणजे पाय फाटतात वगैरे. मेहनत असते रे.
हर गोष्टीच रे, लोकांना असं काय माहिती, दिला नाही तर राग येतो की दिला नाही. आता चारच कुर्ल्या मिळाल्या तर त्याच्यानंतर तुम्हाला काय देणार सांगा मला. आणि प्लस आणखी म्हणजे त्यांनी समजून घेतलं पाहिजे.
एवढा फिरून आणि एवढं फिरून सुद्धा.
आता जे हां मग आणि प्लस म्हणजे खादनामध्ये तुम्ही जेव्हा येता ना त्याच्यानंतर माहिती पडतं की कुर्ल्या कशा मिळतात त्या.
हो
फक्त घरी नेल्यानंतर चार कुर्ल्या मिळाल्या मग हाला कुर्ल्या, पण त्या कुर्ल्या कशा शोधावं लागतात, कुठे फिरावं लागतं, जे ते खाजण करायलाच माहिती असतं ते.
हो. तर ही बघा, ही आंबील आहे. हे कसल्या वाऱ्याच्या पिठात असेल ना, आणि सर्वात पौष्टिक खाणं, काय बोलतो, नॅचरल एकदम.
वरीच्या पिठाचे. हो, नॅचरल एकदम,
आणि काय बोलतं लाईक हे जर पिऊन जर दिवस सकाळी नाश्ता करायची गरज नाही ना सकाळी पहिले तर.
गरज नाही, नाही बिलकुलच नाही. तुम्ही त्याच्यानंतर एक दोन का तीन वाजेपर्यंत जेवलं तरी चालेल, पण एक दोन ग्लास तुम्ही प्यालात ना ते तुमचा विषयच संपला.
हो एकदम प्रोटीन प्रोटीन हां.
चहा पण प्यायची गरज नाही.
दीपक दा पाहिजे तर हे बघ, हे असं पाहिजे.
हो बाबा.
कुठे आहे?
तर मंडळी आता कुर्ली वगैरे खेकडी पकडून आलो आहे है ना. आता आपल्याला थोड्या वेळात निघायचं आहे, थोडी विश्रांती घेतोय, आंबील पितोय. आता आंबील म्हणजे काय असं तुम्हाला मी सांगितलं आहे, कोकणातलं पौष्टिक पौष्टिक पेय, कोल्ड्रिंक. चला आता पाय धुवायला जायचं आहे. हे बघा एवढे एवढे पाय भिजले चिखलात.
अरे एवढ्या दाबल्या जोरात.
जोरात दाबला मासं बागेत नको आता.
तर पाणी भरलेलं मी आता भरलेलं असेल. भरली ना ती बेटी दे इकडे.
नाही पोटी होती.
मोठी होती.
होय, लय खाली.
कशाला?
एक बेटी कुठे?
एकच नेली होती मी.
नाही का?
नाही.
कशी एक बेटी का?
टायमाला टायमाला बॅटरी
इथे घे. बॅटरी घे.
हा.
मंडळी जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या उनाड प्रवासी या यूट्यूब चॅनलला.